भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
प्रभाग क्रमांक सात अ मधून माझ्या पत्नी सौ प्रीती मुकेश पाटील यांनी भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता. आज छाननी दरम्यान त्यांच्या विरोधातील जे अर्ज होते ते कागदपत्र आणि कायद्याच्या अनुभवाने अपात्र ठरलेले आहे आणि विरोधक शिल्लक नसल्यामुळे आम्ही त्या गोष्टीत बिनविरोध निवडून आलेलो आहे. आणि आमचे लोकप्रिय आमदार आणि नामदार माननीय श्री संजूभाऊ सावकारे, महाराष्ट्राचे कॅबिनेट अ, मंत्री, यांचा जो आशीर्वाद, यांचं योग्य मार्गदर्शन आहे, ह्या मार्गदर्शनामुळे हे सगळं शक्य झालेलं आहे.
पुढची दिशा करणार नाही भाऊ विकासाची.
आता पक्षासाठी काम करेल. आमच्या वहिनी रजनीताई संजय सावकारे या उभे आहेत, आता पक्षासाठी काम करेल.